तर मित्रांनो आता आमची रीलची प्रॅक्टिस चालू आहे. आता बघा पुष्पा हा खाली रील करण्याच्या तयारीत आहे पूर्ण आणि आमच्या हातात 4 धोंडे आहेत.
तुमका रील हवे असतात ते चॅनल आवडतात.
हां त्यासाठी
माका आधी चॅनलची ओळख सांगायची असली तर हे तर थोबडा दाखवूचा लागतं, तेव्हा ते ओळखतात. अरे बाबा हा तुम्ही ते
या रीलमध्ये फेमस आहे, पण त्या रील मागे आमका किती धोंडे काढून ठेवलंय. चुकला की ऐकून धोंडो डायरेक्ट, तेव्हा तर बरोबर बरोबर बोलणार. सुरुवात करूया थांबा.
आधी धोंडे घ्या हातात.
तो
मीच घेतोय थांब, बरोबर मी बरोबर नेम काढून मारतो.
हा
प्रॅक्टिस पहिली. काय बघ ना पुढे बोलला काय पुढे बोलत बोलत
बोललाय दिसत नाही काय काळ्या दिसत जरा काळट्या
काय गो काय करतं काय?
दिसत नाही काय बघतोय का मग आणि काय करणार?
कपडे धुतसा दिसता
रिचार्ज तो बरं झाला आधी, माझा रिचार्ज पहिला संपला.
काय
हा सही आहे सही आहे सही आहे, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, क्या बात आहे, बरोबर. पहिल्या टेक
गो माझा सपला. त्या अंबानी लग्न केल्यान खरा, पण आमका दर महिन्याक अयर भरूक लावल्या ना.
भारी भारी. हा यो यो बरोबर आहे, करेक्ट आहे. ह्याच ह्याच वया एवढा ह्या ह्या बरोबर आहे. हा पुढचं हा
तोंडू हातात घेऊ कोयो नाही तर येणारच नाही रे का.
त्या पुढे माग काय येत
तेवढाच करूचा.
तेवढं तेवढाच गेलं घेतलं नाही अजून, झालो नाही.
मग चला अशी
हा
लग्न त्यांनी केले, रिचार्ज मोबाईलची वाढवले आणि त्याचा काय करशी?
हा बरोबर, त्यांचा खपाक नको.
कपडे त्याचे धुवून होती तू करीत मरतले.
ए थांब थांब, बरोबर हा, एकदम एंड कर ना एक चांगलं. आता ह्यो बरोबर आहे, इतकंच बरोबर तो बोलला आता.
आपला BSNLचा हाता बरोबर तेकाच चालू करूचा लागणार. डुगडुग काय चाला नाही ह्या BSNL वाले चालू जाग्यार येते.
हा बस ह्यो एंड ह्यो एंड.
हा तो पुढचा डायलॉग पुन्हा येणार नाही, म्हणजे लक्षात ठेव.
हा चल ह्यो एंड. हा नाही तो नॉर्मल हा, आता बोललो तसाच, पण आवाज मोठो काढ.
तसंच
हा कर त्या परत ते कपडे ना बाहेरचे ते परत पाण्यात घाल.
काय काम नाही.
त्याशिवाय कसे दिसा कपडे धुता.
ए बाबा तो रील कर नंतर तर चुकतला पुन्हा मी सांगते तुका.
होय होय, ते कपडे टाक 2-3 पाण्यात परत.
अरे रे रामा,
तो दोंड हातात घेऊनच जातो.
डायरेक्ट सुट्टा माझा नेम लागणार होतो पुस्तकाच्या पायावर बरोबर.
नाही एवढ्यात कपडे सुकत घालून गेलो.
तुझं काम कर, परत घाल पाण्यात. हा रे तर ते तोच तोच ठेव, तो 4 तास तास कर.
अरे पेक्षा आवाज येतो तोपर्यंत घे ना.
तुझा आवाज मोठा आणि त्याचं कमी झालं तो मग वांदे होतील.
एक हुंडो मार मग खाली.
हा आवाज ये, आवाज मोठो करा.
आवाज मोठो
ता तळ बघ ता तुझ्या
तुला ते काय कळतच नाही आता कॅमेऱ्यात येतो.
हो जरा कपडे रो मी काय इरड काढतीये
तू थांब वाज जरा, तू आता तू वाज जरा.
म्हातारी म्हणली.
तुझा टॅचू.
म्हातारी चौथा नाच झाली तुका सांगा की नाच झाली गे.
तुका नाच झाली.
तुका नाच झाली आणि एका चेडू झाला म्हणजे एका आणि वर्षाक.
माका चेडू झाला. ये माका आणि वर्षाक चेडू झाला. हा येस चालू. आता तोंड वाज जरा थांबवायचे सर, तिका सांग गोप्र म्हणून आजी परत तू जरा थांब.
ताई.
हिला ही त्याच्यापेक्षा ही पांडग्यापेक्षा.
चल रेडी.
ओके एंट्रीच तशी घेऊ पाहिजे. हो काय करत
या दिसत नाही काय करतय ता.
दिसत नाही म्हणजे माका दिसता कपडे धुत असता.
आणि काय करता
बरेच दिवसांनी कामाक लावलेला दिसता तुका. पुढचो डायलॉग कोण बोलात मारू नाही त्याची चुकी हा.
काय टाइमपास आहे रे तुमचं, एवढं स्लो मोशन.
त्याचा
तुम धोंडो का खराच घातली धोंडो.
काय करतोय ते दिसत नाही. करणार होतं नाही
लक्षात नाही, लक्षात
लक्षात नाही ला काय खयस तू.
तेवढी मेमरी नसता त्याची माहितीये ना.
मधी मधी जात ती.
तो इथे बघित राव या बघ या बघ
अरे ते कसं कडग्यावर उभ्या राहिला आता
को कॅमेऱ्यात येतच ते फ्रेम मध्ये येतच तू.
काय रे
तर आता
आईच्या गावात याच्यानंच रील होय.
भारीचा तर भारी हा.
हा आजच्या आडकोसा कर खग वाटत ना बघते.
हा गोट्यात
थांब तू थांब वाज जरा त्याची शूटिंग चालू हा.
पटापट आवरा, मी कपडे पिळून ओढ दिले.
तायाकच पे
तायाकच पिळत बसा. हा ओके
ते याच्या नादात मी इकडे खाली जाईन. हो पुष्पा काय करत काय?
कपडे पितो इलस तो बरा केला आधी पहिला रिचार्ज मार.
चल बंद कर.
इलस तो बरा केलं गेली इलस तर मला केलं मला ना.
एनर्जीच नाही त्याची. यायला मग असं खूप पहिल्या ह्याच्यात काय केलं?
अरे पहिले चांगलं कळत नाही तुका कळत. हिच घे हिच घे.
हा ती बघ आजी काय म्हणता बघ.
हे नाच झाली परत सांगते का ऐकाक नाही गेला.
झाला सांगितलं की.
चेडू झाला माका चेडू. माझा एकदा फायनल करून टाकतो थंयच.
अगोदरचाच घे.
हे थांब ना आता पुन्हा मारतो रे कान परत.
कोणा कोणा तरी
धोंडो गेलो. काय गो काय करत?
दिसत नाही काय करतय ता.
घाली ना आता मी कपाळात.
लक्षात नाही एवढा पटकन राहत. मग आधीच्या आधी आठवते त्याला ऐक आणि माका सांगतो आता काय म्हणायचं आठवतो.
का
इलाज तर आधी बरा केलास, माझ्या मोबाईलचा आधी रिचार्ज संपला.
होय होय रिचार्ज मारूकच बसलय ना मी. अंबानीन तकडे लग्न केल्यान खरा आमका हय दर महिन्याक अयर भरूचो लागता.
कसलो आयर भरतो अंबानी.
कसलो अयर म्हणजे रिचार्ज महाग करून ठेवले ना.
अंबानी लगीन केल्यान खरा पण हय रिचार्ज माग केलं ना असा.
हा रिचार्ज
दगड मारला तर मी मोठो मारी.
<laughs>
मी आताच घेऊन येतो.
विचार चल चल गो विचार बाबा.
हा तू डग
कसलो यार भरत.
अगो अंबानी लग्न केल्यान खरा, पण आमकाय रिचार्जचे पैसे भरूचे लागतात वाढवल्यांनी.
मेल्या नीट बोल ना तू, पंच मिळत नाही.
परत अंबानी लग्न केल्यान खरा, पण हय रिचार्ज महाग करून ठेवल्यान त्याचा का?
धोंडो हातातच आहे माझ्या.
माझ्या वा
आधी ते चढायला कळाक नको उगाच.
हा, एकाच तो कोणता तरी नेम लागणारच तुका.
पहिला काय?
हा वाच
होय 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 होय, त्यांनाच कर खाली
तू कॅमेरा चालू कर रे, ऐतेरच रे वे कुळगे अँगल तुझे बंगले मग लाव. अकड नाही वर जाते अँगल का. हा ऐतेर.
कपडे धुवून नाही, कपडे टाक. मगाशी गुलाबी होतो, आता हे बदललं कसं?
अरे मरण गाडीची आमचा
काय नाही ते खयचो टाकलं तरी चालता.
अरे असं कसं या कसं ते कसं मगाशी गुलाबी होतो तर गुलाबीच होयो.
नाही तो गुलाबीच होतो.
तो उभंच राहतो, तो खंय तरी त्याचं लक्ष दुसरीकडे जाते का कळा काय खंय उभं असतो. हा तो तुझा हा
काय गो काय करत
ह्या कोण कपडे पिळतय?
दिसत नाही कपडे पिळताय. काय गो काय करत?
दिसत नाही काय करतय ता, कपडे पिळतय ता.
अगं वर बघ ना, मगाच्या शॉर्ट का वर बघितलं पिळता पिळता मग वर बघायला इलो ना तू, तुका कसं कळलो?
हा अरे कप गो कोळी. हा माझ्याकडे बघ नी म्हण.
बघ ना त्याच्याकडे एकदा.
काय गो काय करत?
दिसत नाही काय करतय ता, कपडे पिळतय ता.
कॅमेरा कशा बघ
कॅमेऱ्यात बघूचाच नाही.
तुझ्या नाही बघ.
मग मी दाखवू पण
काय ते त्याच्याकडे बघलंय ना. डोकं फिरवून माझं.
नॉर्मल बोल ना एकदम.
चल पुन्हा.
मी आहे कसा तर
आता मी कपडे पिळत राहा की माझं पाठ बघत मग ते पाणी येत राहा, मी जाते घरात.
हा
टी शर्ट माझा खराब झाला का बघ रे.
नाही झाला.
अरे बोचेन मग बुट काय नाही बसणार हलटे.
चल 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 पटकन चल चल, हे धू खाली वाप.
हा अकडे बघ. काय गो काय करत?
कपडे पिळतो.
हो माझी चुकीत नाही, त्याचीच चुकी आहे.
हा सॉरी सॉरी सॉरी. मारीन दगड मारलं ह्यात मारीन.
अगं काय तुका दिसत नाही कपडे धुतायता नाही तर का.
मग जरा इरिटेट होऊन बघ ना, जेवढे कपडे धुतान तो इलो मध्येच कंटाळा. वा
<laughs> काय गो काय करत?
दिसत नाही काय कपडे पिळता इथं. इलो सॉरी बारा केलं माझ्या बाईला रिचार्ज मार.
पटकन धड्यासारख्या बोलला रे.
नाही ते काय पाठ केल्यान तसा पांडग्या मजा लुटतात बघ तैसून.
तुका मी बसलोय तो बघ.
अरे मागे उद्या घेऊ.
ए उद्या मी नाही, उद्या मी चाललोय परत. तो रील बिल काय बनवत नाही.
माझ्या
खाली वागतो तेव्हा कुठं का आठवतो, अरे रिचार्ज करू शकतो. हे बाबा रीलच तो बरा केलं असं जरा नॅचरल होऊन दे. मग
बरा केलंस माझा बाईला रिचार्ज
अरे बरोबर डायलॉग बोललं, पण तू कॅमेऱ्यात कशात बघितलं?
तर दिसता
कॅमेऱ्यात बघू नको.
तुझे कॅमेरे कोण बघले?
हे वाटलं नाही स्क्रिप्टची पुरे.
बघितलं की चांगलो रील आहे हो बाबा, व्हायरल होणार रील. मग तू नीट
जा तू.
परत घे. हे काय जा तुझ्या.
सांगायला कळत धोंडो मोठो काढतले आता डगरी.
चल बाबा ये
मोठो खाली नाही
आई इच्छा गावात
नंतर त्याच्या मोठं घाल धोंडो.
झोपलं
आधी मी कसो बसलोय तो बघ.
चिटेक माती लागते.
मग चड्डेक लागली जा. या टी शर्ट कोणता आता भारी धुवून होणार हा.
भावजींचा.
गुलाबीचा पांढरा होणार आहे.
इलस तर आधी बारा केलंस, माझा पहिला रिचार्ज मार.
होय होय.
बघ ना
मग कॅमेरात काचा बघू आम्ही धोंडोच मोठोच मारतात त्याशिवाय तर अकडे बघून कॅमेरा बघले
आधी जरा एनर्जी काढ ना. तो तो येता मध्ये तुका सतवता ते जरा दिसाले ते.
उड गेली मी आता जातला उठतले चल.
इरिटेट झाला आता.
तुझ्यापेक्षा मी झालोय होय, बसलोय मग असो.
माका तुझ्यापेक्षा कंटाळलो.
तो चालू आहे की नाही?
चालूच हा.
तो एक चालू आहे त्याच्या बरोबर.
तुझ्या पुढच्या करतास का
कजे
पिक्चरचा पुढचा करता
पिक्चरच्या पुढचाच आमचा.
इलस तो आधी बारा केलंस, माझा पहिला रिचार्ज संपला, फोन लावू गावत नाही.
होय. हं
थांब जरा. अरे माझं मेमरी संपली आहे.
तू मेलास ये. चांगला केला तर तुझे काय ते आईला
अरे मेमरी मगाचपासून
नाही तर का हय एक तर एका 100 घेऊन.
एवढ्या चुकानी ते कपडे चल.
हो गेलं.
माका तर भूक लागली, मी चाललोय.
ए थांब, हे चांगलं रे हो, नंतर तुम्ही बनवत नाही तुमका.
आता पुन्हा बॅटरीचं पाण्यात घाला. तेवढ्याच टायमात तुझी मेमरी खायची गायब झाली. बरा आला आधी रिचार्ज संपला, 2 दिवस झाले.
काय
अच्छा काय 2 दिवस झाले,
अरे बरा झाला दिलंस तो आधी.
बरा झाला येईल असतो आधी.
घे आता परत पाण्यात टाक, पाणी दिसत 2 दिवस झाले.
पांडगे असता तुका कुळ्यासारखे.
हा पिळता पिता पाणी गळा पाया सगळे वर डायलॉग तेव्हाच. हे माझी मेमरी जमता रे याच्यात.
काय हे का सांग. चल मी दुसऱ्या घेते ते पांडगे ये. होय बघूया तू ट्राय घेऊ.
मी जाते कंटाळा.
अगं काय त्याच्याकडे बघतं कॅमेरा सारखे.
आता पाणी आता.
हा
ह्या पाण्यात घालून नका कुदव म्हणतात का पाणी.
वा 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 काय बघ सांगल्या त्याने पाण्यात घालून त्याका कुदव. म्हण म्हण मी उठ, तू उठ खाली ये, मी त्याच्या धप्पो चढवतो एक.
काय धक्को तुझ्या चढवीन येत वीर घेतास ते घेतास, दादागिरी तुमचे मार खावा केवढो
मग चल त्यात, मग त्याच रागात घे ना असं.
ह्या घेऊ काय होतं मी येलाशी
इलोस आधी बरा केलंस बाईला, माझा रिचार्ज संपला आता 2 दिवस झाले.
2 दिवस झाले ऑनलाईन मिळत नाही.
बरोबर हा, बरोबर हा, जर बरोबर आहे.
अरे लय काय लय एनर्जी खाली किती या.
हा एनर्जी परत हा, पण जरा
बरोबर कॅमेरावाल्यान बरोबर म्हटलं.
<laughs> माझ्या नाही बरोबर.
नाही नाही बरोबर म्हटलं ना फक्त हा तोच वक्त पण म्हटलं डायलॉग बरोबर.
अरे आवाज नको त्याका.
इलोच आधी बारा केलं माझा पहिला रिचार्ज संपला.
कॅमेऱ्यात बघलं, कॅमेऱ्यात बघलं आईच्या गावात.
डायलॉग भारी मारलाय. फक्त बघितलं. डायलॉग
अरे बघता का तो आमका कळता सू.
काय भारी डायलॉग मारलं. ह्योच होयो ह्योच.
12 मिनिटाचो व्हिडिओ असे 3 केलंय म्हणजे एका ह्याच्या 12 तारीख 36 36 मिनिटाचा शूटिंग झाला तुझ्या.
काय डायलॉग मारलं. बरोबर बरोबर, मला ह्याच इरिटेट.
बरा आला इलोस तो आधी पहिला पण रिचार्ज संपला तमा.
होय होय
कॅमेऱ्यात नको बघू.
ते धोंडूच मार मोठं.
काय बघ तू, असं राहू ना, असं राहू ना आकडे.
अरे बघ
तसं नाही त्याका अँगल मिळणार.
थोबाड दिसणार नाही तुझा.
काय कसलो अयर भरत
कसलो म्हणजे
ह्यो एक झालो याचो डायलॉग, ह्यो एक डायलॉग याचो मिळालो.
हा
हा आता पहिला तो एक घे पटकन, मी वर जातोय बस. हय लगीन केल्यान खरा पण हय जिओची रिचार्ज वाढवला ना.
वाढवल्या ना. हा मग तेव्हा म्हणतलं खावा जीव हव्या तुमका.
हा होय तुम्ही हा
हा असा असा हा म्हणता.
बरा आला जीव हव्या तुमका BSNL आमचा बरा
माग शब्द नाही ते या होत.
बरा.
खावा तुमका जीव हव्या. हं
म्हटलंय ना.
पण त्याच्यानंतर आमचा बाबा BSNL बरा ह्या असू ह्यो टोन होय BSNL साठी बरोबर बोललेला आहे.
हं हं हुमेनचो आवाज येऊ का? हं
सांगायचं सांगते
ठीक आहे
काय घेऊन नको कट.
पांडग्या म्हातारे घेऊन घरात जा. आता हय आवाज जाता तुझो.
बोलला डायलॉग तुझो पटकन बोलात ना.
अगो जिओचा रिचार्ज महाग झाला त्याच्यामुळे.
बरा आला तुमका जीव हवाय खावा. माझा आपला BSNLचा आपला बरा.
बरोबर. ह्यो एक झालो, ह्यो फायनल.
पहिलो की त्याचो.
हा तो पहिलो ह्यो फक्त. हा करू असं. हा बस अरे आतून.
आतून येऊ दे आतून.
हा चल घे.
हा काय गो काय करतो बघलंच ना माझ्याकडे.
दिसत नाही काय करतोय का.
अरे बघितलं तिथे
पहिले माझ्या बाहेर मार नाही बघल्या नंतर.
अरे बघितलं मध्ये त्याच्या डायलॉग मध्ये हकता तू बघ.
अरे बघल्यानंतर अरे खुळक्या कोण इला तर.
बरोबर होतो, बरोबर होतो माका मी बघताय.
हा
हा बरोबर. हा
इलोस तो आधी बरा केलंस, माझा रिचार्ज संपला आता. माझ 2 दिवस झाले फोन लावू गावत नाही.
होय होय मी रिचार्ज मारूकच बसलो. होय
बस खतम
खतम आता माझा मारा ना. त्या बोचेक चड्डेक मग काय लागला.
खतम. चड्डेक लागा बाबा.
अरे बाबा
पुष्पाडे धूक दी काढणी.
हो मी नाही आता
आता त्यांना कळत असत एक रील करू की जाता म्हणून यांचे रील येत नाही. एका ऍक्टिंग शिकूची म्हटलं की
माझा आपला जमता माझं. चल पटकन की बाबा.
अख्ख्या इन्स्टिट्यूट काढूचा लागता याच्यासाठी.
कंटाळ
ए बाबा माझो घी पाऊस आता वातावरण चेंज झाला.
हा सांग सांग कसा वाटला?
कंटाळलो तुमच्या.
कंटाळलो.
चल चल तुझं याचो डायलॉग राहुल.
वातावरण चेंज झाला ना.
हा
काय का होय माकाच ठेवल्या ना रिचार्ज मारू.
होय त्यानं माकात ठेवला रिचार्ज मार.
होय होय माकाच ठेवल्या ना त्यांनी रिचार्ज मारू. झाला चल ओके जा बनू घे ताबडतोब दुपारी व्हायरल हो गयो तरच होणार तो.
हे चल पुष्पाताई बाय बाय. बरं वाटलं ना? कधी येऊ आता पुढे पुढचा रील करायला?
काय नको.
येतोय मी लवकरच पण घामाघूम होऊक झालं.
भूक लागली. 2 भाकरे खाऊची आता तयारी झालेली आमची.
खाऊ जाऊया, भूक लागली मरणाची. घामाघूम होऊक झाला या रीलच्या मागे.